नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 9 ते 10 वर्षाच्या मुलीच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ब्लाऊज मी स्क्रीनवर दाखवलेला आहे. ब्लाऊज कट करण्यासाठी मी इथं अस्तर घेतलेला आहे. अस्तरची घडी उकलून बघा, दोन्हीही पन्ने दोन्ही साईडला आली पाहिजे अशी मी सेंटरमधून एक अस्तरची घडी मारलेली आहे बघा. तर याच्यातून अनेक वेळेस आता एक घडी टाकायची आहे बघा. तर इथं 4 पदरं येणार आहेत. तर अस्तरवरच माप टाकणार आहे मी. तर छातीची घडी घ्यायची आहे आपल्याला 5.5 इंच. बघा, आपण 32-34 साईज जसं म्हणतो तसा हा ब्लाऊज 22 साईजचा आहे. तर त्याचा चौथा भाग हा 5.5 इंच येणार आहे. तर मी त्यात शिलाई मार्जिन घेतलेला आहे 2 इंच. तर असं पूर्ण छातीची घडी घेतलेली आहे 7.5 इंच. तर मी कपडा इथं जास्त घेतलेला आहे बघा, 9.5 इंच रुंदी घेतलेली आहे कपड्याची आणि कट करणार आहे, कारण की प्रिन्स कटच्या ब्लाऊजची तर कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे बघा. तर ही घडी उकलून मी आता याची बघा कशी घडी टाकलेली आहे. तर त्या साईडला एक पन्ना आलेला आहे आणि एक कट केलेला भाग आलेला आहे बघा. तर बंद बाजू आपल्या साईडला घ्यायची आहे आणि त्यावर अनेक अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची तयार उंची 10.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 11.5 इंच घ्यायचं आहे बघा. ब्लाऊजची तयार उंची 10.5 आहे, त्यात 1 इंच मिळून 11.5 इंच घ्यायचं आहे. तर समोरच्या भागासाठी मी अर्धा इंच जास्त घेणार आहे, कारण की हा ब्लाऊज प्रिन्स कटचा शिवून दाखवणार आहे. घडी व्यवस्थित टाकायची आहे. तर आता इथं गळा रुंदी टाकायची आहे. तर गळा रुंदी मी 2 इंचावर टाकलेली आहे आणि शोल्डर घ्यायचा आहे 2.5 इंच. बघा, गळा रुंदी 2 इंचावर आणि शोल्डर घेतलेला आहे 2.5 आणि गळ्याची उंची आहे 4.5 इंच घेतलेली आहे आणि खाली 2 इंच घेऊन असा एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे बघा. तर हा कपडा 4 पदर आहेत हे. तर खालचा आणि वरचा भाग दोन्हीही मी एक साथ कट करून दाखवणार आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही लवकर समजेल. तर इथं 4.5 इंचावर एक खून केलेली आहे, म्हणजे मुंड्याचा भाग हा बरोबर येईल. तर मुंडा टाकलेला आहे मी 5 इंचावर. आता छातीची घडी इथं 5.5 इंच आहे, तर त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे बघा. 7.5 इंचावर छातीची घडी आलेली आहे शिलाई मार्जिन सहित. तर खालीही मी तेवढंच घेतलेलं आहे. तर अशी एक रेष ओढून घ्यायची आहे इथं आणि खालचा जास्त असलेला कपडा हा कट करून साईडला टाकायचा आहे. तर बघा, इथं समोरच्या आता मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर 1 इंचाला थोडं कमी दिलेलं आहे, आता पाठीमागच्याला 1.5 इंचाला थोडं कमी, म्हणजे एक एक रेष कमी केलेली आहे मी. तर दोन्हीही असे आकार देऊन इथं झालेले आहेत मागचा आणि पुढचा. इथं प्रिन्स कटसाठी आडव्यामध्ये 2.5 इंच घेतलेला आहे. तर खालून आता बघा मी किती इंच घेणार आहे.
तर इथं खाली 2.5 इंचच घेतलेला आहे आणि जिथं मी अर्धा इंच जास्त घेतलेलं होतं तिथून 4.5 इंच वरी घेतलेलं आहे. तर आता वरच्या बाजूला प्रिन्स कटला आकार देऊन घ्यायचा आहे असा. बघा किती छान आकार आलेला आहे. तर पुढं काय करायचं आहे, 1.5 इंच मी टक्ससाठी घेतलेला आहे. तर खालून 1.5 इंच वरी घ्यायचा आहे आणि असा प्रिन्स कटला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा बघा किती छान प्रिन्स कटचा आकार आलेला आहे. तर पुढे बघा मी जिथं आपण शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं होतं खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच, कारण किती शिवणात अर्धा इंच जाणार आहे आणि हे 1.5 इंच वाढवून घेतलेलं इथं टक्समध्ये जाणार आहे. तर वरच्या गळ्याला मी आकार देऊन घेतलेला आहे. तर खाली अर्धा इंच जास्त घेतलेला असेही रेषा जोडून घ्यायच्या आहेत. बघा अर्धा इंच कुठून जास्त आहे तिथंपर्यंत आपल्याला या रेषा जोडून घ्यायच्या आहेत अशा. तर आता खालचा आणि वरचा भाग मी एक साथ कट करून दाखवणार आहे. तर अगोदर मागचा आकार कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर आता इथं शोल्डरही कट करून घ्यायचा आहे. आता इथं फक्त वरच्याच गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला अगोदर समोरच्या पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही तुमच्या घरी जर मशीन असेल तर तुमच्या मुलीसाठी घरच्या घरी असा ब्लाऊज शिवून तयार करू शकतो. बघा तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग इथं मी दाखवलेली आहे. तर मागच्या मुंड्याला आकार दिलेला तो कट करून टाकायचा आहे समोरच्या भागासाठी. तर इथं बघा प्रिन्स कटला आकार दिलेला आहे, तिथलाही 1.5 इंचाचा हा टक्स कट करून टाकायचा आहे. तर किती छान प्रिन्स कटला आकार आलेला आहे बघा लहान मुलीसाठीही. तर ही 1.5 इंच पुढे वाढून घेतलेलं त्या टक्समध्ये जाणार आहे. तर अशा पद्धतीने समोरच्या पार्टची कटिंग झालेली आहे. तर इथं माप बरोबर टाकायचं आहे, 7.5 इंचावर माप टाकायचं आहे आणि सरळमध्ये कट करून घ्यायचं आहे. बघा समोरच्या भागासाठी एवढं जास्त घेतलेलं होतं. तर इथं गळ्याची उंची घेणार आहे मी 8.5 इंचावर, खाली आडव्यामध्ये 2 इंच घेणार आहे आणि असा एक बॉक्स तयार करून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथं आता मी गळ्याला आकार दिलेला आहे. बघा गोल गळ्यामधूनच थोडासा मी आतमध्ये घेतलेला आहे, म्हणजे मटका गळा असंही आला नाही हा. तर बघा अशा पद्धतीने ब्लाऊज हा कट करून घ्यायचा आहे. तर मागच्या पार्टची ही कटिंग इथं झालेली आहे. तर आता इथं बाही कट करून घ्यायची आहे. तर दुहेरी कपडा मी असे घडी टाकलेली आहे. तर वरची बंद बाजू आहे. तर बाही घडी घ्यायची आहे 6.5 इंचावर.
आणि बाहीची लांबी घ्यायची आहे 3.75 इंच. बघा असा कपडा व्यवस्थित आता बाहीसाठी मी इथं कट करून घेतलेला आहे. इथं खाली काय करायचं आहे बघा, आता 3.75 इंचावर बाही घेतलेली आहे बाही लांबी. तर खालच्या बाजूने मी 2.5 इंच कमी केले आणि वरी 1.5 इंच घेणार आहे आणि फक्त मागचाच आकार देणार आहे बाहीला. बाही जोडते वेळेस समोरचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं बाहीची कटिंग झालेली आहे. तर आता मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, आज मी लहान मुलींचे 3 ब्लाऊज शिवलेले आहेत. तर त्या तिन्ही ब्लाऊजचे फोटो शेवटला बघायला तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं मेन फॅब्रिक बरोबर कट करून घ्यायचं आहे बघा. तर हा ब्लाऊज डिझायनर आहे, तर याला डिझाईनची बाही येणार आहे. तर मी बाही उगं साधी आणि सिंपल केलेली आहे, यावर काही डिझाईन केलेली नाही कारण की त्या ब्लाऊज पीसवर अगोदरच डिझाईन आहे. तर चला तर मग आता अस्तर जोडूया. तर दोन्हीही पार्ट दोन्ही साईडला ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. तर अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे. तर दुसरा पार्टही सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे लहान मुलींचा ब्लाऊज शिवण्याची. तर हा ब्लाऊज 8, 9, 10 वर्षाच्या मुलीला सहज येऊ शकतो. तुमच्या मुलींची तब्येत जर जास्त असेल तर तुम्हाला छातीची घडीही आता इथं मी 7.5 इंच शिलाई मार्जिनसहित घेतलेला आहे. तर तुम्हाला तिथं 8 इंच घ्यायचं आहे आणि उंची जेवढी आहे तेवढीच ठेवायची आहे. तर हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर तुमच्या घरी जर अशी 8-9 वर्षाची जर मुलगी असेल 10 वर्षापर्यंतची, तर अशा पद्धतीने मापं टाकून तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, म्हणजे तुमच्या मुलीला ब्लाऊज हा एकदम परफेक्ट येईल. तर इथं बघा साईड पीसलाही अस्तर जोडून झालेला आहे. तर बघा साईड पीसला आणि प्रिन्स कटला अस्तर जोडून झालेला आहे. तर इथं बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा इथं काय करायचं आहे, आता जिथं डिझाईन आहे त्याच्या थोडंसं वरच्या बाजूला अस्तर ठेवून डिझाईनच्या एकदम कडेने टीप टाकून घ्यायची आहे. शिलाई मारते वेळेस डिझाईनवर शिलाई मारायची नाही कारण की ती डिझाईन शिलाईमध्ये जाईल. तर बघा इथं मी कशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा समोर डिझाईन जशाच तशी आहे. तर यावर मी एक दाब टीप देऊन घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने ही बाहीची डिझाईन येणार आहे.
तर समोरच्या बाजूने मी अनेक वेळेस टीप टाकून घेणार आहे, म्हणजे हा ब्लाऊज डिझाईनचा आहे आणि वरून एक टीप दिल्यानंतर व्यवस्थित बसेल यासाठी मी समोरच्या बाजूने एक टीप टाकलेली आहे आणि साईडने अस्तरही जोडून घेतलेला आहे. बघा इथं अशी बाही शिवून तयार झालेली आहे. तर दुसरी ही बाही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायची आहे. दोन्ही बाही इथं शिवून झालेले आहे. तर आता बघा शिवायचं कसं आहे. तर साईड पीस खाली ठेवायचे आहे आणि त्यावर प्रिन्स कटचा हा भाग ठेवून जशास तसं शिवून घ्यायचं आहे, कपडा खेचायचा नाही. बघा थोडं कमी जास्त झालं तर काहीही नाही. तर इथं कपडा बरोबर झालेला आहे. तर त्यावर मी अनेक वेळेस एक टीप मारून घेत आहे. बघा इथं किती छान प्रिन्स कटला आकार आलेला आहे. तर दुसरा पार्ट आता खालून जोडत यायचा आहे. बघा खालचा पार्ट सव्वाशे ठेवायचा आहे आणि वरचाही सव्वाशे आहे त्यावर, आणि खालून वरी जोडत यायचा आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने लहान मुलींचा ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हालाही लवकर समजेल आणि असा ब्लाऊज शिवता येईल. तर बघा इथं दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. तर याला किती छान पफ आलेला आहे बघा. तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर पाठीमागचा भाग ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. तर खालचा पार्ट हा सव्वाशे ठेवायचा आहे, त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. बघा एकदम पाव इंच अंतरावर गळ्याच्या कडेने शिलाई मारायची आहे. मैत्रिणींनो, एका दिवसात मी असे 3 ब्लाऊज शिवलेले आहे. तर या ब्लाऊजवर बाहीला डिझाईन होती म्हणून मी याची बाही गोपी बाही केलेली नाही. तर दुसरे 2 ब्लाऊज जे शिवलेले आहेत त्याची बाही मी गोपी बाही डिझाईन केलेली आहे. तर तुम्हाला जर गोपी बाही डिझाईनचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला मी शिवून दाखवेन. तर बघा खालच्या साईडने ही शिवून घेतलेला आहे आणि गळ्याच्या कडेने असे जवळजवळ कट द्यायचे आहेत. याला आता सव्वाशे करून घ्यायचा आहे. बघा कपडा व्यवस्थित सव्वाशे करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने एक टीप मारायची आहे. तर एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. अंतर सोडून जर टीप मारला तर तिथं मोठा गोट दिसेल, म्हणून कडेने टीप मारून घ्यायची आहे. बघा इथं गळा शिवून झालेला आहे. तर साईडनेही अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूनेही शिवून घ्यायचं आहे. तर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे.
तर कपडा हाताने प्रेस करायचा आहे आणि मग शिवायचा आहे, म्हणजे कपडा गोळा होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे आपल्याला अस्तर जोडते वेळेस. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता इथं पाठीतले टक्स टाकून घ्यायचे आहेत बघा. तर दोन्ही साईडला असे टक्स मारायचे आहेत खालून. तर इथं दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. इथं समोरचा पार्ट हा मागच्या पार्टला बरोबर लावून बघायचा आहे आणि जेवढं अंतर उरतंय तेवढं आपल्याला खालून पट्टी लावून घ्यायची आहे. तर पट्टी ही वरच्या बाजूने लावत आहे बघा मी, आणि त्यावर एक दाब टीप देऊन आतल्या बाजूला ही पट्टी मुडपून अशी शिवून घ्यायची आहे. इथं तुम्हाला जर समोर हात शिलाई करायची असेल तर तुम्हाला 5 नंबरची टीप टाकायची आहे. तर बघा दोन्ही पार्ट अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर आता हुक आईची पट्टी करून इथं लावून घ्यायची आहे. तर हुकाची जी पट्टी आहे ती वरून लावायची आहे आणि आय करण्यासाठी पट्टी आपल्याला खालच्या बाजूने लावून घ्यायची आहे. तर ही मी अगोदर हुकाची पट्टी इथं शिवून घेतलेली आहे बघा. तर आता दुसरी पट्टी ही उलट बाजूने लावायची आहे खालच्या साईडनी. तर खालच्या बाजूने थोडंसं मुडपून घ्यायचे आहे आणि खालून शिवत यायचं आहे. तर खालून वरी मुडपायची आहे ही पट्टी. बघा ही हुकाचे घर करण्यासाठी पट्टी लावत आहे ही. तर दोन्ही साईडला अशा पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तर 6.5 इंच अंतरावर मी असा गळा कट करून घेतलेला आहे वरून. बघा थोडं थोडं गळ्याला मी इथं कट करून घेतलेला आहे. तर किती छान इथं गळ्याला पायपिंग करून ही झालेली आहे. तर आता गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. बघा मी इथं गोल्डन कलरची त्रिकोणी पानाची लेस आहे ही. तर खूप छान लेस आहे आणि या ब्लाऊजवर अशी ही लेस एकदम छान दिसते. तर यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे खालचे पानं हे आदर होणार नाहीत. तर आता खालच्या बाजूने हे लेस लावून घ्यायचे आहे. बघा खालून एक लावलेली आहे मी लेस इथं. तर खालच्या साईडला एक वेळेसच टीप मारून घ्यायची आहे त्यावर. तर किती छान इथं गळा तयार झालेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही हे अशा ब्लाऊज शिवून तयार करा. तर समोरच्या गळ्याला आपण अंगात ब्लाऊज घातल्यानंतर उजव्या हाताला जो पार्ट आहे त्या पार्टला एक साईडला मी अशी लेस लावून घेतलेली आहे बघा समोरच्या बाजूनीच. तर आता खालचा पार्ट हा सव्वाशे ठेवायचा आहे आणि वरी दोन्हीही उलट बाजूनी शिवून घ्यायचे आहेत बघा. पण एकमेकासमोर ही हुक आईची पट्टी आली पाहिजे. चुकून तुमची पट्टी ही बघा जिकडं बाही लावतो तिकडं जाईल, याचीही काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर व्यवस्थित आलेले आहेत खालचा आणि वरचा पार्ट दोन्हीही. तर इथं आता बाही जोडून घ्यायची आहे.
समोरचा आकार कट करून मग बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित इथं बाही जोडून घ्यायची आहे. तुम्हाला कपडा कमी पडणार नाही बाहीसाठी, थोडा जास्तच होईल पण कमी पडणार नाही. बघा अशा पद्धतीने बाही जोडायची आहे. बाहीला सेंटरमध्ये कट देऊन अर्ध्यातून एक वेळेस जोडायचे आहे आणि पुन्हा अर्ध्यातून एक वेळेस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे बाहीचा कपडा हा कमी जास्त होणार नाही. तर इथं बाही जोडून झालेली आहे. तर किती छान इथं बाही तयार झालेली आहे. तर दुसरी ही बाही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायची आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं बाही जोडून झालेली आहे. तर आता ब्लाऊजची फिटिंग बघू. बघा किती छान बाही आलेली आहे. तर ब्लाऊजची फिटिंग ही बघा वरून अंदाजे मी 4 इंच घेतलेला आहे. तर खालच्या साईडनी 2 इंच शिलाई मार्जिन सोडलेली होती, ती 2 इंचावर बरोबर फिटिंग आली पाहिजे. तर दोन्ही साईडला अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायचे आहे. आता बघा इथं 5.5 इंच छातीचा माप आलेला आहे. तर किती छान ब्लाऊज इथं शिवून तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, मी शिवलेले बघा आजचे 3 ब्लाऊज आहेत हे. तुम्हाला कुठला ब्लाऊज आवडला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती छान इथं ह्या ब्लाऊजच्या गोपीबाही आलेल्या आहेत. तर ब्लाऊज डिझाईन कसे वाटले ते सांगायला विसरू नका. चला 9 ते 10 वर्षाच्या मुलींसाठी एकदम परफेक्ट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ते नक्की सांगा.